प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत शेतामध्ये आणि शेतातनं नाईन टू नाईन डी आयचं हे व्ही एस टीचं पॉवरफुल असणारा tractor आणि या संदर्भात आपण चर्चा करतोय. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पॉवरफुल tractor ला पॉवरफुल इंजिन आहे. अर्थात जॅपनीज टेक्नॉलॉजीनं तयार झालेले हे व्ही एस टीचं पॉवरफुल इंजिन शेतकऱ्यांना अधिक जी काही काम करायला क्षमता उत्पन्न करतं, तर त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न शेतकऱ्याच्या मनात जो पडतो, टेन स्पीडचा गिअरबॉक्स याला आहे, आठ प्लस दोन अशा पद्धतीचा हा गिअरबॉक्स या tractor ला पाहायला मिळतो. महत्त्वाचं ते म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तर तीनशे तीस एम एमचा हा खालून जो काही आपण म्हणतो की खाली कुठेही आपण बांधावरती घालायचं असेल तर त्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि ते म्हणजे जो टर्निंग रेडियस म्हणू शकतो आपण दोन पॉईंट एक दोन पॉईंट एक मीटरचा हा टर्निंग रेडियस आहे. कुठनं जर वळवायचं असेल बांधाच्याकडनं तर सगळ्यात कमी जागेत हे tractor वळवू शकतो. पॉवर स्टेअरिंग याला दिलेली आहे, ऑइल ब्रेक दिलेले आहेत आणि अशा वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून हे tractor आणखीन पॉवरफुल करण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि ह्याचे जे फीचर्स जर बघायला गेलो आपण तर याच्यामध्ये तुम्हाला जसं तुम्ही एखादी फोर व्हीलर चालवताना तुम्हाला कम्फर्टनेस येतो चालवण्यासाठी, तसा कम्फर्टनेस शेतकऱ्याला येतो. म्हणजे शेतकऱ्याला असं वाटत नाही की आपण शेतामध्ये काम करतोय, तो फील येतो त्याला की एक मी खूप आरामदायक पद्धतीने काम करत आहे शेतामध्ये.
सातशे पन्नास के जीची लिफ्टिंग वेट लिफ्टिंग कॅपॅसिटी या tractor ला दिलेली आहे, जेणेकरून शेतातले जे काही अवजार आहेत तर ते घेऊन ह्या शेतीतलं काम सुलभ करता येऊ शकतं. ड्राय एअर क्लीनर्स असतील, एन व्ही एच अर्थात नॉईस कमी होतो, त्यानंतर व्हायब्रेशन कमी होतात आणि हीट जे आहे तर त्या सगळ्या गोष्टीवरती सुद्धा लक्ष दिले, जेणेकरून शेतकरी बांधवांना कम्फर्ट जो आहे तर तो खऱ्या अर्थानं अनुभवता यावा. सीट असेल, बसण्याची कॅपॅसिटी म्हणता येईल किंवा शेतामध्ये काम जास्त वेळ करण्यासाठी प्रत्येक गोष्टीवरती व्ही एस टी कंपनीनं अगदी बारकाईनं लक्ष दिले.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग बाळासाहेब काटमोरे, पिंपरीचा रहिवासी आहे. मी गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी नवीन tractor घेतलेला आहे व्ही एस टीचा, एकोणतीस एच पी आहे. पहिला लहान tractor होता, तो जरा चिखलामध्ये वगैरे स्लिप होत असल्यामुळे हा मोठा टायर tractor घेतलेला आहे. तर हा tractor चिखलामध्ये वगैरे ग्रीप छान पकडतोय, टायर फिरवत नाही आहे. जॅपनीज टेक्नॉलॉजी इंजिन असल्यामुळं त्याला आर पी एम पण ड्रॉप होत नाही वळताना बाहेर बागेतनं. सगळी कामं छान होत आहेत, tractor चांगला आहे.
शेतकरी बांधवांनो, शेतीला आधुनिक करण्यासाठी, शेतीला एका स्केलवरनं दुसरीकडं नेण्यासाठी हा व्ही एस टीचा पॉवरफुल प्रॉडक्ट आपल्या शेतात असलंच पाहिजे.